हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. इव्हनिंगची वेळ आहे आणि मी इकडं करत आहे इडलीची तयारी. म्हणजे उद्या आपल्याला इडली आणि डोसा खायचा असेल ना, त्याची तयारी आदल्या दिवसापासूनच चालू होते. तर मी मॉर्निंगला, म्हणजे मॉर्निंगला नाही, काल रात्री <laughs> मी हे सगळं भिजत घातलेलं होतं. म्हणजे 8 तास तरी आपल्याला हे जिन्नस भिजू घालायचे आहेत. म्हणजे तुम्ही मॉर्निंगला लवकर भिजू घातलं आणि इव्हनिंगच्या वेळेत वाटण केलं, म्हणजे हे बेटर बनवून ठेवलं तरी पण परफेक्ट हे बेटर बनून तयार होतं. म्हणजे इडली बनवा, डोसे बनवा किंवा आपे बनवा, बेटर हे परफेक्ट झालं पाहिजे. कारण बेटर व्यवस्थित फुलला नाही तर ते त्याचं तुम्ही काही बनवा ते व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आपल्याला थोडीशी तयारीकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणजे एक दिवस अगोदर किंवा आपण मॉर्निंगला लवकर भिजत घातलं आणि रात्री वाटून ठेवलं आणि सकाळी नाश्ता कराय घेतला आपण हे बेटर, तर एकदम छान आणि मऊसूत अशी इडली बनून तयार होते. तुम्ही इडली बनवा, डोसे, आपे काही बनवा, या बेटरचं एकदम परफेक्ट बनतं. म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारे असे एकदम छान स्पंची बनून तयार होतात. तर इकडे मेजरमेंट सांगेन तर 3 ग्लास मोठा तांदूळ घेतलेला आहे, त्या हिशोबाने 1 चमचा मेथीदाणा आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. हे तिन्ही जिन्नस मी स्वच्छ धुवले आणि रात्रभर भिजत ठेवलेले होते. आणि पोहे पण घेतले ते 1 ग्लास, पण पोहे अगोदर भिजू घालण्याची काही गरज नाही, पोहे अगदी 5 मिनिटात भिजून तयार होतात. तर स्वच्छ धुवलं आणि पोहे इकडे ठेवलेले आहेत. आणि सगळे जिन्नस मी एकत्र करून घेणार आहे आणि संग संग मी इकडे खवा पण बनवून घेणार आहे. म्हणजे काल पण मी म्हणलेलं होतं की मला खवा बनवायचा आहे, कारण 2-3 दिवस झालं दूध राहत आहे, कारण दही आणि ताक हे पण खूप सारं झालेलं आहे, कारण घरात कोणी खाणार नाही आहे तसं झालेलं आहे. मी चहा सोडलेला आहे तेव्हापासून हे दूध तसंच राहत आहे. खाणार खाणार दही आणि ताक किती खाणार, जेवतो वेळेस ताक पितो आणि बाकीचं तसंच राहत आहे. तर दूध जे आहे ना, मी कालचंही विरजू लावलेलं नाही आणि आजचं पण तसंच ठेवलेलं आहे, कारण मला खवा बनवायचा आहे, कालही बनवणं झालेलं नाही आहे. तर आता फायनली मुहूर्त लागलेला आहे खवा बनवण्यासाठी. म्हणजे जोपर्यंत मी इकडे बेटर वगैरे बनवेन तोपर्यंत खवा बनत राहील. म्हणजे इथंच राहून मी म्हणजे लक्ष देईन, कारण कसं होतं आहे ना, दिवसभर आपण कुठल्या तरी कामात असतो आणि हे गॅसवरती ठेवून इकडे तिकडे फिरण्यामध्ये ते उत्तू जातं किंवा करपतं काहीतरी असं होतं आणि खवा बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर मी इकडे दूध सगळंच घेतलेलं आहे, म्हणजे साय वगैरे काहीच काढायचं नाही, साईसहितच आपल्याला दूध इकडे घ्यायचं आहे. तर 2 दिवसाचं म्हणजे हे 1.75 लिटर दूध असेल, म्हणजे 2 लिटर दूध म्हणजे चहा वगैरे बनलेला आहे. म्हणजे आता मी चहा पित नाही, पण दिनेशच्या पप्पांसाठी चहा बनतो, परत कोणीतरी आले गेले त्यांच्यासाठी चहा बनलेला आहे. तर 1.75 लिटर दूध आहे, सगळंच दूध मी इकडे गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे दूध उकळायला लागलं की गॅस कमी करणार आहे, म्हणजे ते उत्तू जाणार नाही. कमी गॅसवरती निवांत निवांत म्हणजे एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे आपल्याला, कारण खाली करपूही शकतं ते, त्यामुळे एक सलग आपल्याला चमचा फिरवत राहायचं, म्हणजे लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे मी म्हटलं किचनमध्ये जोपर्यंत की माझी कामं आहेत, म्हणजे तसं तर आपण दिवसभर किचनमध्येच असतो, पण दूध हे असं काही ठेवलं तर समोरच थांबावं लागतं आपल्याला, कारण ते उत्तू जातं किंवा करपतं काहीतरी होत असतं. त्यामुळे मी आता इथंच आहे, इथंच माझी कामं आहेत. म्हणजे जोपर्यंत मी बेटर बनवेन आणि खूप सारे भांडे पण जमा झालेले आहेत, ते पण मला क्लीन करायचे आहेत. तर 1-1.5 तास तर मला आरामात लागणार हे सगळी कामं आवरायला आणि तोपर्यंत खवा पण बनवून तयार होईल. तर इकडे हे सगळे जिन्नस एकत्र करून घेतले, म्हणजे आपण एक एक वाटण केलं तर ते व्यवस्थित वाटत नाहीत. म्हणजे जसं उडीद डाळ, पोहे सगळे एक एक वाटायचं आणि सगळे एकत्र करायचं, मिक्स करायचं इथं सगळं धुवून. आणि सगळं मी इथं हे जे मोठं मिक्सरचं भांडं आहे ना ते घेतलेलं आहे आणि याची नट जे आहे ना ते निघत आहे. म्हणजे जेव्हा अगोदर मी इडलीचं बेटर बनवलेलं होतं त्या दिवशीच ते निघालेलं होतं, पण नंतर आम्ही बसवून आणलेलं नाही. मला जसं जमेल तसं मी ते नट फिट केलेले आहे, पण तितकं व्यवस्थित जमलेलं नाही, ते परत निघत आहे. तरी पण बघूया आता हे म्हणजे एक दोन बेटर म्हणजे एक दोन बॅचेसमध्ये वाटण केलं आणि ते नट निघाले तर परत मी बसवेन. पण आता यावेळेस नेण्यासाठी कोणी नाही आणि दिनेशही कसं झालेलं आहे, एकदम बिझी दिवस त्याचा पण. मॉर्निंगला कॉलेजला जातो आणि कधी 3ला कधी 4ला तर कधी कधी 6 वाजता घरी येत आहे. आल्यानंतर जेवण खाणं करतो आणि गॅरेजला जातो, त्याच्याकडे वेळ नाही. आणि दिनेशच्या पप्पांचं तर माहितीच आहे तुम्हाला रुटीन कसं आहे, मॉर्निंगला गेलं की रात्रीच घरी येणार, कारण गॅरेजमध्ये कोणी नसतं, गॅरेजमध्ये कामाला मुलगा नाही, त्यामुळे ना खूपच परेशानी होत आहे. म्हणजे त्यांना घरी यायला वेळच भेटत नाही आहे, तर कुठं आपलं कामाचं घेऊन बसायचं आहे ना, <laughs> म्हणून म्हटलं असू दे, जसं आहे तसं करायचं आहे. तर इकडं मी थोडं थोडंसं हे जे जिन्नस आहे थोडं थोडंसं टाकत आहे, कारण आपण एकदम जास्त टाकलं मी आणि मग ते नट परत निघाली की मग खूप पंचायत होते, म्हणून मी थोडं थोडंसं टाकलं, फक्त 2-2 चमचे टाकलं, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे बेटर मी वाटण केलेलं आहे. आणि तिकडं माझं लक्ष दुधाकडे आहे, म्हणजे एक सलग चमचा फिरवत राहायचं आहे आपल्याला त्यामध्ये. आणि इकडं बघू शकता बेटर एकदम परफेक्ट बनून तयार आहे, म्हणजे छान असं पेस्टच बनवायचे आहे. थोडंफारही मोठं मोठं राहिलं तर हे व्यवस्थित फुलणार नाही आहे, म्हणून मी इकडं थोडं थोडंसं टाकून व्यवस्थित हे वाटण करत आहे. म्हणजे थोडासा वेळ जास्त लागत आहे. जे छोटं मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये तर होणारच नाही जे चटणीचं आहे, कारण तेच एक व्यवस्थित आहे, बाकीचे सगळे भांडे बिघडलेले आहेत माझे. तरी पण बघा आता जसं आहे तसं मी थोडं थोडं टाकून इकडं करत आहे, थोडासा वेळ जास्त लागत आहे. आणि तसं तर आज मला किचनमध्ये जास्त वेळ थांबायचंच आहे, कारण मी दूध ठेवलेलं आहे गॅसवरती आणि तिकडे पण माझं लक्ष म्हणजे तिकडेही बघायचं आहे मला आणि हे पण कामं आवरायचे आहेत. आणि भांडे कुंडे तर आहेतच आहेत, ते तर खूप सारे झालेले आहेत. तर दिनेश पण आलेला आहे कॉलेजहून आणि येते वेळेस ढाळे घेऊन आला होता, कोण दिलं काय माहिती. अगोदर जेव्हा घेऊन आलेला होता त्यावेळी मला खाणं झालेलं नव्हतं, तेच म्हणत आहे दिनेश, मम्मी आणखी त्या दिवशी तू खाल्लेलं नव्हतं, आज तरी खा. तर आज तर माझ्याकडे खूपच जास्त कामं आहेत. तर तुम्ही म्हणत होता की ताई ढाळे तुला खाणं होत नसलं तर मी येऊ का खायला, तर हो या ना ताई, <laughs> मी वेट करते तुमचा, या. तर तुम्ही किती वेळा मला म्हणलेलं आहे की तू म्हणजे येते, तुझ्या हातची पुरणपोळी खायची आहे, येते जेवण करायला येते, परत ढाळे खायला येते असं म्हणत असता, पण येत नाही, कधी येणार काय माहिती. तर इकडं ढाळे दिनेश खाल्लेला आहे, थोडेफार ठेवलेलं आहे माझ्यासाठी. आता जसा वेळ भेटला तसा मी खाईन, कारण ते ठेवल्या ठेवल्या सुकून जातात, खाणंच होत नाही या कामामध्ये, तसं होत आहे. तर इकडे हे बेटर मी बनवत आहे, म्हणजे 3-4 बॅचेसमध्ये मी बनवलं, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की थोडं थोडं घेतलेलं आहे मी, कारण हे इडलीचं म्हणजे हे जे डब्बा आहे ना तेच खराब झाले, त्याची नट निघत आहे जास्त घातली तर परत ते निघणार आहे, म्हणून मी कमी कमी टाकूनच इकडे बेटर बनवून घेतलेलं आहे. आणि इकडे अधूनमधून दुधाला हे मी म्हणजे हे चमचा घेऊन फिरवत आहे, म्हणजे खाली चिटकू नये किंवा उतू जाऊ नये. आणि तसं गॅस पण कमी केलेला आहे. आणि दिनेश आल्यापासून आमची बडबड बडबड चालूच आहे, दिनेश काहीतरी काही सांगतच असतो, चालू आहे त्याचा हसी मजाक चालू असतं घरी आल्यानंतर.
आणि इकडं संग संग माझी कामही होत आहेत, म्हणजे छान एन्जॉय करत मी कामं करत आहे. म्हणजे जसं दिवसभर एकटी एकटी राहते ना, थोडंसं बोर वाटतं, काम करायला तितकं मन लागत नाही. पण घरी कोणी असलं गुणगुण गुणगुण करत करत आपण हे कामं करतो ना, बोर वाटत नाही. तर इकडं बेटर मी सगळंच करून घेतलेलं आहे, मिक्सरही उचलून ठेवलेलं आहे. म्हणजे किचनवरती खूप पसारा वाटत आहे, तर ते हे काढून ठेवलं संग संग पुसून. आणि इकडं मी सगळंच बेटर पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. आणि पातेलं ना म्हणजे तुम्ही बघू शकता इकडं फक्त अर्धं पातेलंच बेटर हे आलेलं आहे. आणि जेव्हाही मी मॉर्निंगला बघितलेलं होतं ना, पूर्ण खाली गेलेलं होतं. म्हणजे एक मोठ्या आकाराचं भांडं मला घ्यायचं होतं, पण मला वाटलं तितकं फुलणार नाही आहे, तर हे पण खूपच फुललेलं होतं. तर इकडं हे बेटरमध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, म्हणजे फक्त पाव चमचा टाकलेला आहे, जास्त नाही टाकला. आणि मीठ वगैरे टाकायचं नाही आपल्याला, कारण मीठ टाकलं ना हे बेटर जे आहे ना आंबट फुटतं याला. जेव्हा आपल्याला बनवायला घ्यायचं आहे त्याच वेळेत मीठ टाकायचं. आता फक्त खाण्याचा सोडा टाकला, छान मी मिक्स केलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. तर मॉर्निंगपर्यंत आता याला डिस्टर्ब करायचं नाही, मॉर्निंगला बघूयाचं म्हणजे याची अवस्था कशी होणार आहे मॉर्निंगलाच बघूया. पण खूप छान व्यवस्थित हे फुललेलं होतं. तसं तर आता थंडीचे दिवस आहे तरी पण, कारण आपण हे व्यवस्थित भिजवलं एक 8 तास आणि छान असं बारीक वाटण केलं. आणि या बेटरमध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकून छान मिक्स करून मी झाकून ठेवलेलं आहे. तर झालेलं आहे बेटरचं काम. आणि इकडं दूध पण ते म्हणजे आता उकळत आहे, आणखी थोडासा वेळ जास्त लागणार आहे खवा बनण्यासाठी. तोपर्यंत इकडं भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. तर अगोदर इकडे भांडे मी सगळे क्लीन करून घेते. म्हणजे आता मी बेटर वगैरे बनवलं ते पण भांडे खूप सारे झालेले आहेत, अगोदरचे हे ऑलरेडीच खूप सारे होते, आणखीन थोडेसे झालेले आहेत. तर अगोदर तर सगळे भांडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. म्हणजे सगळे भांडे धुवून मगच घासायला घेणार आहे. कितीही भांडे असो पटकन क्लीन करणं होतं आणि कमी जागेत होतं. म्हणजे तुम्ही म्हणता ना किचन काउंटर कसं जमतं तुला इतके भांडी क्लीन करायला, तर जमतं काही नाही. अगोदर सगळं खरकटं काढून घ्यायचं आणि एक एक भांडे घासून मी ठेवत असते. म्हणजे बेसिंग अगोदर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप इम्पॉर्टंट, खूप महत्त्वाच्या वाटतात मला. तर इकडे सगळेच भांडे मी क्लीन म्हणजे घासून घेत आहे अगोदर. आणि इकडे माझी बडबड चालू आहे, दिनेशचं काहीतरी चालूच असतं, काहीतरी काही काहीतरी काही उद्योग करत असतो बाहेर, ते सांगत आहे. आणि गॅसला पण जायचं आहे त्याला, तर म्हणलं जा. आणि येते वेळेस काहीतरी म्हणजे थोडाफार किराणा मी लिहून ठेवलेला आहे, ते पण घेऊन ये. जे छोट्या मोठ्या गोष्टी संपत असतात ना ते वरच्यावर मी दिनेशला आणायला लावत असते, कारण आपण महिन्याला कितीही किराणा भरू पण एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात ते संपतच असतात वरच्यावर आणि वरच्यावर आणणं गरजेचं आहे. तर ते पण दिनेश येते वेळेस घेऊन येईल. तिथे सगळे भांडे घासून झालेले आहेत, आता स्वच्छ धुते. आणि हे जे मिक्सरचे भांडे आहेत ना ते मी सगळ्या भांड्यात ठेवत नाही, इकडे साईडला ठेवत आहे. म्हणजे कसं असतं ना त्याचे टोपणं वगैरे जे असतात फायबरचे ते थोडंफार भांडे त्याच्यावरती वजन पडलं की मग ते चिरायला लागतात, त्यामुळे मी साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि सगळे भांडे मी पटकन धुवून घेते. म्हणजे भांड्याचं काम झालं की परत कपडे काढून आणायचे आहेत मला. म्हणजे दिवसभर ही कामं आपली चालूच असतात, ती झालं की ती, ती झालं की ती, ही दिवसभर चालतच असतं. आणि तुम्ही विचारत होता की ते तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले, तर 2000मध्ये आमचं लग्न झालेलं आहे, तर तुम्ही अंदाज लावू शकता. आता 2025 चालू आहे, तर 25 वर्ष झालेले आहेत.
तर इकडं भांडे सगळे मी धुवून घेत आहे आणि दिनेशला ना हे जे दूध मी गरम करायला ठेवलेलं, म्हणजे खवा बनायला ठेवलेलं ना, ते दूध आता छान गरम झालेलं आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर म्हणजे दूध ना जास्त तापून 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 त्याला एक वेगळाच कलर येतो आणि टेस्ट पण खूप छान येतं. तर दिनेश ना ते दूध प्यायला घेत आहे आणि मी म्हटलं थोडंसं चहासाठी पण काढून ठेव, म्हणजे आता ज्या वेळेत जी गोष्ट नसते त्यावेळेत त्याची गरज खूप पडते. आता आपण दूध नाही ठेवलं तर त्यावेळेत कोणीतरी पाहुणे येतं, कोणीतरी कोणी येतं, <laughs> मग त्यावेळेत चहा करण्यासाठी दूध राहणार नाही. तर म्हटलं थोडंसं दूध गिलासात काढून साईडला ठेवून दे. आणि ते दूध आटून आता अर्धं झालेलं आहे, म्हणजे इतकं छान झालेलं आहे, टेस्ट पण खूप छान येते, त्याचा वास खूप छान येत आहे. तर दिनेश इकडे प्यायला ते दूध घेत आहे. साय खूप आवडते दिनेशला. म्हणजे जेव्हाही ना काय करतो ना मी आता कुठेतरी बाहेर गेले किंवा म्हणजे आपण काय करतो, आपण किती विचार करतो ना, साय थोडी थोडीशी जमा करून एक फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस जमा करून मग त्याचं मी लोणी काढते आणि तूप तयार करते, कारण तूपही लागतं सगळ्यांना. आणि विकतचं तूप आम्ही आणत नाही, घरच्या घरीच मी तूप करते. कारण विकतचं तूप मी मागं 2-3 वेळा आणलेलं होतं, पण त्यामध्ये मिक्सच निघालं ते. अगोदर अगोदर तर टेस्ट छान यायचा, एक 15 दिवस महिना ठेवलं की मग त्याचा म्हणजे त्याचा वास पण यायचा वेगळाच आणि चिकटपणा त्याला, म्हणजे त्यामध्ये काहीतरी मिक्स करून ते देत असतील. त्यामुळे मी बाहेरचं तूप घेणं बंदच केलेलं आहे आजकाल. घरच्या घरी जितकं बनेल तितकं म्हणजे साय जमा करून करून फ्रीजमध्ये ठेवते आणि मग त्याचं जे आहे ना मी लोणी काढून तूप करत असते. आणि मी शेअर पण करते कशा पद्धतीने करते, म्हणजे जेव्हाही मी करते पाव किलो तरी तूप निघतं, कारण दूध छान असतं, साय पण छान येते. आणि बाहेरचं तूप घेण्याची म्हणजे तितकी मला आवडच नाही येते, त्यामध्ये मिक्स वगैरे असतंच असतं, कितीही प्युअर घ्या काही म्हणून देतात, पण ते व्यवस्थित मला लागलेलंच नाही जेव्हाही घेतलेलं आहे. मी नंतर ते फेकूनच दिलेलं आहे, कारण ते तितकं व्यवस्थित नसतं. एक महिना ठेवला की त्याचा जे आहे ना वास पण येत नाही, वेगळाच वास आणि चिकटपणा खूप येतो. तर इकडं दिनेशला मी साय खाऊ देत नाही, पण आज खाल्लेला आहे. <laughs> दिनेशला साय खूप आवडते. तर इकडं हे आता खवा आणखीन बनलेला नाही, माझी भांडे घासून झाले, खूप सारी कामं झाली, पूर्ण घरात झाडू मारली, सगळी कामं मी आवरली, आणखीन खवा तिकडं बनतच आहे. तोपर्यंत मी काय केलं, इकडं तेल तयार करत आहे. तेल मी कशा पद्धतीने तयार करते अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. मी हे तेल केसाला लावण्यासाठी तयार करत आहे घरच्या घरी, कारण केस खूप गळत आहेत माझे, खूप प्रॉब्लेम झालेला आहे. तर या तेलानं थोडंसं मला ठीक वाटत आहे. तर इकडे मी काय काय घेतलेले तेल करण्यासाठी, तर मेथी दाणा घेतलेला आहे, इथं अर्धी वाटी मेथ्या घेतलेल्या आहेत आणि 3-4 कांदे घेतलेले आहेत, खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे, दासाळीची फुलं घेतलेली आहे, म्हणजे जास्वंदी आणि दासाळ दोन्ही फुलं आहेत हे, आणि थोडीफार पानं घेतलेली आहेत आणि तुळशीची पानं पण मी घेतलेले आहेत थोडीफार. आणि यामध्ये आवळा वगैरे घालू शकता, पण आता आवळा नाही आहे माझ्याकडे, म्हणजे आवळा मेथी हे केसांसाठी खूपच गुणकारी असतात, खूप छान आहे ते. तर इकडं मी मेथीदाणा जे आहे ना वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम फाईन अशी पेस्ट नाही केलेली मी, थोडंफार वाटण केलेलं आहे अर्धवट अर्धवट. आणि इकडं कांदे घेतलेले आहेत. आता कांदे आपण खिसणीवरती खिसून घेतलं तरी पण चालतं, पण मी इकडं मिक्सरलाच वाटण करून घेतलेलं आहे. तर हे कांदे आणि मेथी आणि हे जेही घेतलेलं आहे इकडं बाकीची सामग्री सगळी या पातेल्यामध्ये घेणार आहे. आणि यामध्ये खोबरे तेल टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा ना छान असा कडक होईपर्यंत, जसं आपण चिवड्यासाठी मसाला तयार करतो ना तशा पद्धतीने ते कांदा झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला तेल शिजवायचं आहे. आणि खरंच बघा खूप गुणकारी आहे तेल. म्हणजे मार्केटमधनं आपण भारी भारी तेल आणतो, खूप महागाचे तेल आणतो, तितका फायदा होत नाही. पण हे घरच्या घरी जे आपण बनवत आहे ना, एकदम आयुर्वेदिक तेल आहे, हे खूप छान आहे आणि एकदम सोप्या पद्धतीनं, म्हणजे सगळ्या वस्तू आपल्याला भेटतात घरच्या घरी. असं काही नाही की यामधलं काही महागडं आहे, तुम्ही विचार करू शकता. एकदम कमी पैशामध्ये आणि खूपच छान हे तेल बनत आहे, म्हणजे खूप गुणकारी आहे. तर इकडं खवा पण बनलेला आहे, तर आणखीन एक थोडा वेळ लागणार आहे. कमी गॅस केलेला आहे मी आणि एक सलग चमचा फिरवते, कारण आता या प्रोसेसमध्ये खवा करपू शकतो, म्हणून कमी गॅसवरती निवांत निवांत मी खवा बनवत आहे. आणि तोपर्यंत इकडं तेल पण मी तयार करत आहे. तर मेथीदाणा, कांदा, दासऱ्याची फुलं, जास्वंदीची फुलं आणि त्याचे थोडीफार पानं पण आणलेले आहेत आणि तुळशीची पानं, हे सगळं मी टाकलेलं आहे. आणि खोबरं तेल टाकले. खोबरं तेल थोडंसं घट झाले, म्हणजे थंडी खूप आहे ना, तर थोडं गरम केलं आणि तेल टाकलेले खूप सारं यामध्ये, म्हणजे पाव किलोच्या जवळपास मी तेल यामध्ये ॲड केलेलं आहे खोबरे तेल. आणि शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर इकडं मी कमी गॅसवर ते ठेवलेलं आहे, म्हणजे निवांत निवांत हे बनत राहील तोपर्यंत खवा पण इकडे बघू शकता छान थिक असा झालेला आहे. तर खवा हे एका पातेल्यात काढून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मला म्हणजे काही रेसिपी आपण बनवू शकतो खव्यापासून, खूप साऱ्या रेसिपी बनतात. आणि काही नाही बनवलं तर गुलाबजामुन तर हे बनतातच बनतात. तर बघूया उद्या बनवणार आहे, आज काही नाही, आज दिवसभर खूप माझी धावपळ झालेली आहे, तर मला आता काही नाही करायचं. तर तेल ठेवलेलं होतं आणि थोडा वेळ मी दुसरी कामं आवरली, तोपर्यंत तेल पण इकडं व्यवस्थित शिजलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता यामध्ये जी हे वस्तू मी टाकलेल्या होत्या सगळ्या शिजलेल्या आहेत आणि असं कडक झालेल्या आहेत त्या. तर हे तेल मी अगोदर जेव्हा शोधलेलं होतं, चाळणीनं शोधलेलं होतं, पण तितकं ते व्यवस्थित आलं नाही, म्हणजे व्यवस्थित ते तेल निघालेलंच नव्हतं त्यामधलं. तर मी आता यावेळेस काय केलेलं आहे, एक कपडा घेतलेला आहे पातळ, जे कॉटनचा घ्यायचा नाही, पॉलिस्टर कपडा आहे हे, कारण कॉटनच्या कपड्यातून तितकं व्यवस्थित येत नाही आहे. तर इकडं पॉलिस्टर कपडा घेतलेला आहे आणि यामध्ये मी थोडं थोडंसं हे टाकलेलं आहे आणि छान असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे गच्च असं दाबून आपल्याला पिळून घ्यायचं आहे. पूर्णपणे तेल येत आहे, बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने पूर्ण तेल मी हे शोधून घेते आणि एका डब्यात भरून ठेवते. आरामात एक महिना आपल्याला हे तेल जातं आणि खूप छान आहे. एक वेळा तुम्ही ट्राय करून बघा. म्हणजे आता केस गळती जी आहे ना, सगळ्यांना खूप प्रॉब्लेम याचा वाढलेला आहे. आता कशात फरक आहे काय माहिती, माझे तरी केस खूप कमी आहेत आणि ते पण राहत नाहीत, खूपच टेन्शन आलेलं होतं. तर मी गेल्या वेळेस जेव्हा तेल बनवलं त्यावेळेस मला थोडासा फायदा वाटला, म्हणून आता मी परत केलेलं आहे तेल. तर बघू शकता इकडे या कपड्यामधनं पिळत आहे मी, पूर्णपणे तेल निघालेलं आहे. आणि इकडे जे हे निघालेलं सगळा चोथा वगैरे मी एका ताटलीत काढलेला आहे. आणि दिनेश इकडे घेऊन बसलेला आहे ढाळे, म्हणत आहे मम्मी आता तरी खा माझ्यासोबत. तर मला ना हे कामं जे आहेत ना, कामापासून सुटका भेटत नाही आणि ते खायला वेळ भेटत नाही असं झालेलं आहे. तर अगोदर हे तेल मी डब्यात भरून ठेवते, म्हणजे आता तिथं ठेवलं तर सांडा लावणं काहीतरी होतो, म्हणून म्हटलं आता अगोदर हे डब्यात भरून ठेवायचं. जेव्हा मी अगोदर बनवलेलं होतं तेव्हा या डब्यात मी भरलेलं होतं, बघू शकता पूर्णपणे रिकामा झालेला आहे. तर आता आपण या डब्यामध्ये हे तेल मी काढत आहे आणि हे तेल लावणी घेत आहे, म्हणजे अगोदर मालिश करून घेते आणि जेही कामं आहेत किचनची ते नंतर निवांत निवांत करून घेणार आहे. तर इकडं सगळंच तेल मी डब्यात भरून ठेवलेलं आहे आणि तेल लावून घेते. आणि ही सगळी कामं जी आहेत ना, आता स्वयंपाक वगैरे आहे ते खूप सारं आहे, ते आता निवांत निवांत होत राहणार आहे. आणि उद्या जायचं आहे मला बाहेर हळदी कुंकाला. तर मी दररोज म्हणत आहे तुम्हाला की ताई तुम्ही म्हणसाल ताई रोज म्हणते पण कधी जाणार तू, तर हो तसंच होत आहे. कधी म्हणजे कधी मी बाहेर पडेन तेव्हाच खरं आहे. तर उद्या जाणार आहे. तुम्ही म्हणत होता की सिंका तुला खूप येत आहेत ना, त्याबद्दल तू सॉक्स घाल किंवा स्लीपर चप्पल घाल. तर चप्पल मी घालत आहे ताईनो, तरी पण काहीच फरक पडत नाही आहे. तर उद्या मी दवाखान्यात पण जाणार आहे, म्हणजे हळदी कुंकाला जायचं आहे. जाणं झालं ठीक आहे, कारण आता कसं आहे ना, शेजाऱ्यांच्या सगळ्या ताई रेडी झाल्या तर जाणार आहे, नाहीतरी दवाखान्यात तर मला दाखवावंच लागणार आहे. खूप हा प्रॉब्लेम वाढलेला आहे, सिंका खूप येत आहेत मला, त्यामुळे ना खूपच म्हणजे असं होत आहे ना, म्हणजे काय सांगू तुम्हाला, आता शब्दात मला सांगता येणार नाही. तर एक वेळा मी डॉक्टरांना दाखवून येते की नेमकं झालेलं काय आहे, कशामुळे होत आहे, का फरशीवर हिंडल्यामुळे होत आहे, थंडीमुळे होत आहे, कशामुळे होत आहे, कशाची ॲलर्जी होत आहे, म्हणजे नेमकं समजत नाही मला होत कशासाठी होत आहे. त्यामुळे एक वेळा जाऊन येणं गरजेचं आहे. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि आजचा वार सोमवार आहे, म्हणजे सोमवार आणि म्हणजे रविवार आणि सोमवारचा 2 दिवसाचा व्हिडिओ येत आहे. तर इकडं हे जे भांडे कुंडे आहेत रात्री क्लीन केलेले ते पण मी रॅकला लावते आणि जे कढई आहेत, कुकर आहेत ते सगळे मी इथं किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये ठेवून देते, कारण मोठे मोठे असतात, इथं कुठं बसणार नाहीत म्हणून तिथंच ठेवते मी. आणि इकडं इडलीचं बेटर कशा पद्धतीने झालं ते पण मी दाखवते, कारण आज इडली म्हणजे नाश्त्यामध्ये इडली आणि सांबर हे बनवणार आहे आणि ताज्या नारळाची चटणी पण बनवणार आहे. आणि हे सगळं करणं म्हणजे थोडंसं तामझाम आहे, वेळ थोडासा जास्त लागतो, म्हणून मी थोडंसं लवकर उठलेले आहे. म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 4:30 वाजलेत, म्हणजे पहाटेचे 4:30 वाजलेले आहेत. थोडंसं लवकर मी उठलेले आहे, कारण आता दिनेश पण लवकर कॉलेजला जाणार आणि ही सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. न खाता जर गेले तर मग दिवसभर मनाला एक चुटका लावून राहतो की न खाता गेलेले आहेत, म्हणून म्हटलं थोडंसं लवकर करायचं, म्हणजे वेळेच्या अगोदरच करायचं सगळं. मग त्यांचं आवरल्यानंतर खाऊन पिऊनच जाणार आहेत आणि दिनेश जाता जाता पप्पाला पण देऊन जातो, तर म्हणून थोडंसं लवकर उठून मी कामाला लागलेली आहे इकडं. तर अगोदर तर किचनमध्ये सुरुवात झालेली आहे, म्हणजे बाहेरचे आणखी मी कुठलीही कामं केलेली नाही आहेत. उठल्यानंतर अगोदर किचनमध्ये आलेले आहे, देवदर्शन करून घेतलं, म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात ना देवदर्शनापासून झाली तर आपला दिवस छान जातो. तर इकडं अगोदर सगळे भांडे मी रॅकला लावलेले आहेत आणि थोडेफार मोठे भांडे जे आहेत ते इकडं कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि आता बघत आहे मी इडलीचं बेटर कसं झालेलं, तर बघू शकता इथं खाली पण सांडलेलं आहे. म्हणजे मला वाटलं नाही की इतकं हे फुलेल, थोडंसं मोठं भांडं घेतलं तर ठीकच झालं असतं, पण मला वाटलं आता ही थंडीचे दिवस आहेत तितकं कुठं फुलायला गेलेलं आहे हे, म्हणून मी तसंच ठेवलेलं होतं. पण इथं थोडंसं जास्तच फुललं आणि खाली पण गेले, तर अगोदर मी ते स्वच्छ पुसून घेतलं आणि तुम्हाला जवळून हे बेटर दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान हे बेटर बनलेलं आहे. त्या बेटरचं तुम्ही इडली, डोसे, आपे काहीही बनवा, खूप छान असे स्पंची जाळीदार बनणार आहे, तोंडात टाकताच विरघळणारे इतके छान आणि सॉफ्ट हे बनतात. तर इकडे एक वेळा मी मिक्स करून घेत आहे आणि मग यामध्ये मी मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे, म्हणजे ज्या वेळेत आपण बनवायला घेऊ त्याच वेळेत हे मीठ टाकणार आहे. फक्त मी मिक्स केलं आणि झाकून ठेवलेलं आहे, कारण खूपच खाली सांडत होतं इकडं. तर हे सगळं ठेवलं मी झाकून आणि आता अगोदर मी सांबरची तयारी करून घेते आणि जी बाहेरची पारशी कामं आहेत ती निवांत निवांत करणार आहे. अगोदर किचनमध्ये झाडू मारून घेते आणि सांबर म्हणजे सांबर बनवायचं म्हणल्यानंतर आपल्याला सगळ्या भाज्या आणि डाळ सगळं शिजवून घ्यायचं असतं, ते अगोदर ठेवते मग आणि तोपर्यंत मी बाकीची माझी कामं आवरून घेते, कारण मॉर्निंगला ना खूप सारी कामं पडलेली असतात, फक्त करत जा करत जा असंच असतं. तर कशा पद्धतीने मी इडली सांबर चटणी बनवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.